2700 रुपये, 2700 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, अडपले आम्हाला 2500 रुपये, 2600 रुपये, 2600, 2625 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये.
PS NS मांडा
ए
हा डबल एस चला.
हो घाल्या
बर मी MK double बी करा ना.
हा डबल रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये कर रे. हा 1200 रुपये, 1300 रुपये, 16 1500 कर रे. एक तास हजार झालं नाही. ठीक आहे. कोण बाबा कोच करे का नाही? 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 नाही 27.
27. डबल एस.
हा 2725 रुपये, 27.5 तीन ठिकाणी.
मांडा ना.
हा हा 2800 रुपये, 2800 रुपये एच.
2800ला माल आहे तुमचा माल.
हा बोला हे 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये. एक गुण तोड रे, त्याला कलर फक्त पाहिजे. तुम्हाला बोलायला बोल.
2825.
हा 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये कर रे.
MK हा चला PS.
हा बोला हे 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 कर रे.
हो एक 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 घेतला ना. साडे MK द्यावं लागेल.
हा बोला हे एक त्याचं नाही, हे याचं आहे. हा बोला हे या हे 2800 रुपये, 2825 रुपये, 2850, 2900 रुपये,
हो, 28.5 झालं, 27.5.
28.5 हो.
2900 रुपये,
येतं काय?
ते 28.5 म्हणून राहिलंय मग.
2900 रुपये, 2900 रुपये कर रे. 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
याच्या
यमोगर आम्हाला हे 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये कर रे.
यार
रुपये 2750 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये.
सव्वा साडे MK
किती 2900 कर रे. आम्हाला हे 1400 रुपये, 1500 रुपये कर रे. आम्हाला हे आम्हाला हे 2200 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये,
त्यांना माहिती आहे आम्ही बी.
अहो गोलटी भाऊ, ओय इकडे कापा.
2300 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये कर रे.
हे बघ
चल आम्हाला हे 2200 रुपये, 2300 रुपये, मांडो.
23. हा 23 Double S.
हा 2400 कर रे,
काय आलं?
2400 रुपये डबल एस.
2400 कर.
2400 double S.
Double S केलं. आम्हाला हे 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये कर रे.
22 डबल एस.
आम्हाला हे 1500 रुपये, 1500 रुपये कर रे.
Double S.
चल आम्हाला हे 1600 रुपये.
हे करा हे.
17
ए भाडे इकडे. हा 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये.
21 साडे
Double S.
हा 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये. बदला आहे मला की.
हा बादला.
हा 2300 रुपये, 2300 रुपये कर रे.
काय करू?
आम्हाला हे 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 26.25, 2650 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 28.5 रुपये, 7.75 रुपये कर रे.
25 26 27. आपका नाही है भाई. साडे
डबल बी टोटल 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये,
कानाला लावून काय करतो रे?
सव्वा
2825 रुपये, सव्वा. ए से भाई तू आगे आगे बोल रहे इसको.
28.5.
साडे हा 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 कर रे फटाफट. हे किती रे?
2000, 2200.
2000 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये कर रे. चल हा बोल किती रे?
2200 केबी.
हा, किती आहे? केळा बेकरा हा 2600 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 28 डबल एस कर रे.
2600. 27 27. चला डबल एस.
हा बोला हे 1500 रुपये, 1500 कर रे.
ए हे केएल मध्ये टाकायला बाळ. 1500 केबी.
हा बोला हे 2600 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये डबल एस कर रे.